नमस्कार दादा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
बजरंग संभाजी लामखडे, राहणार केळेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
बरोबर. दादा, आज आपण आपल्या या काकडीच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हां.
मला सांगा, ही व्हरायटी कोणती आहे?
नाजिया.
नाजिया व्हरायटी, बरोबर. तर साधारणतः किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे दादा?
हा म, चौदा दिवसाचा प्लॉट झाला.
चौदा दिवसाचा प्लॉट आज कंप्लीट झालेला आहे. हां, काकडी या पिकासाठी तुम्ही यावर्षी अ, थोडासा बदल करून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन आणि पीडीएम पोटॅश हे दाणेदार खतांचा वापर केलेला आहे, बरोबर?
हो. हा.
म्हणजे बेडमध्ये तुम्ही ती खतं आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं भरलेली, बरोबर?
भरलेली.
तर आता एवढ्या हिटमध्ये जर दादा पाहिलं ना, प्रत्यक्षात जर चौदा दिवसाचा मानाने जर म्हणलं ना, एकदम वेल कंडिशनमध्ये झाड आहे, कारण खालून खोडातून फुटवा वगैरे, बरोबर?
हां हा.
आणि मला एक सांगा, तुम्हाला अजून याच्यात काय काय रिझल्ट जाणवले? म्हणजे हे जे बेडमध्ये खतं भरलेली याचे काय काय रिझल्ट जाणवले?
काळोखी.
बरोबर.
ब- थोडक्यात वाढ बिडीला जरा चांगलं वाटलं.
हां बरोबर. कारण आज जर प्रत्यक्ष जर पाहिलं ना, हिटच्या मानाने ना झाडाची वाढ पण चांगली झालेली आहे आणि महत्त्वाची एकदम फ्रेश पत्ती.
हां हां.
असं कुठं आहे ना आक्सा म्हणा किंवा पिवळसरपणा म्हणा, हा प्रकार कुठंच दिसत नाही, बरोबर?
हां.
आता आपण हे तुमची इतक्यात आहे ना फरशीमध्ये वेळो घेतलेली आता पाच दहा मिनिटापूर्वी, बरोबर? तर मग फरशीला तुम्ही आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतच बेडमध्ये भरलेली होती, बरोबर?
भरलेली.
अजून याच्या आधी कोणकोणत्या खत पिकांसाठी तुम्ही आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतांचा वापर केलेला आहे?
काकडी, घेवडा, फरशी.
साधारणतः किती वर्षापासून तुम्ही वापरताय आपली जी खतं?
चार.
चार वर्षापासून, बरोबर. आणि आपले जे भू पॉवर प्लस आणि कार्बो पॉवर जे स्लरीसाठी औषध आहेत ते तुम्ही म्हणजे ड्रिपनी सोडताय ना?
हां हा.
आठ ते दहा दिवसाच्या अंतराने ड्रिपनी त्याचा वापर चालू आहे, बरोबर?
हा, खताबरोबर.
खतांसोबत सोडताय किंवा मग प्लेन, बरोबर?
हां.
तर तुम्ही जे आपले ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि भू पॉवर प्लस, कार्बो पॉवर हे वापरून समाधानी आहात?
आहे आहे.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.